तर Bigg Boss marathi season सहाच्या घरामध्ये पहिल्या दिवशी राडा झालेला आहे. म्हणजे नेहमीच होत असतं की बिग बॉसचा पहिला दिवस आहे आणि त्याच्यात भांडणं होत असतात, त्यातीलच एक भांडणं आहेत. बिग बॉसच्या घरातील कंटेस्टंट तन्वी कोलते आणि रुचिता जामदार यांच्यामध्ये जोरदार भांडण झालेलं आहे. आता भांडणाचं कारण काय आहे? ह्या तन्वी मॅडम ज्या आहेत त्या स्विमिंग पूलमध्ये गेल्या, आंघोळ करायला गेल्या असतील आणि तिकडे गेल्यानंतर त्यांच्या नाकात आणि डोळ्यामध्ये पाणी गेलं तर त्यांना त्याचा त्रास झाला. तर या गोष्टीवरती करण सोनवणे बोलला की यार काय यार, तोंडामध्ये नाकामध्ये स्विमिंग पूलमध्ये गेल्यावरती पाणी जातं, त्यामध्ये एवढं काय, ह्याचा उगाच आव कशाला आणते. तर ही गोष्ट आवडली नाही कोणाला, तन्वीला, आणि तन्वी वाद घालायला लागली. बरं, आता करण कोणापाशी बोलला होता, तर करण बोलला होता रुचितासमोर. मग या दोघीमध्ये खूप जास्त भांडण पेटलेलं आहे आणि मग डायरेक्ट तुझं तोंड शेणात घाल वगैरे अशा पद्धतीची भाषा पहिल्याच दिवशी Bigg Boss marathi season सहाच्या घरामध्ये वापरण्यात आलेली आहे. आता नक्की काय झालं हे आपल्याला संध्याकाळी कळणार आहे, पण प्रोमो बघून तर असं वाटतंय की पहिलाच दिवस राड्यांनी भरलेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे या वादाबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया संध्याकाळी परत एकदा लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.